शुभविवाह या मालिकेच्या बावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये फायनली जो लपाछपीचा खेळ चाललेला असतो तो खेळ संपलेला असतो. आता इकडे डा डायरेक्ट डॉक्टर आणि आकाश यांचं बोलणं होतं आणि भूमीच्या ज्या कॉम्प्लिकेशन्स आहेत प्रेग्नन्सीमधल्या त्या डॉक्टर आता आकाशच्या समोर आणतं. मग आकाश ती फाईल बघून ताबडतोब भूमीवरती इलाज करण्यासाठी निघतो आणि रागिणीचा डाव जो तो त्याच वेळेला फेल होतो, कारण आकाश आणि भूमी यांच्यामध्ये फूट पडण्याच्या ऐवजी आकाशला भूमीची काळजी वाटते आणि त्याचमुळे आकाश आता डॉक्टरांचा सल्ला घेऊन भूमीला बरं करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आता या सगळ्यामध्ये आकाश भूमी यांनी काय निर्णय घेतलाय, या निर्णयाचा परिणाम त्या दोघांच्या आयुष्यावरती काय होणार आहे आणि रागिणीचा प्लॅन फ्लॉप झाल्यावरती भूमीला रागिणीचं कटू सत्य समजलेलं आहे. पुन्हा एकदा भूमी पेटून उठलेली आहे. हे सगळं कसं घडलंय या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे अथर्व दोघांचे छानपैकी फोटो काढत असतो. आकाश सुद्धा खूप सुंदर पोज देत असतो. थांब अथर्व, आता मी मागे उभा राहतो, थांब अथर्व, आता मी हे पकडतो, असं म्हणत दोघं जण धनुष्यबाण पकडून हातामध्ये आता इकडे फ्लॉवर पॉट पकडून सुंदर सुंदर फोटो काढत असतात. तोपर्यंत रागिणी पौर्णिमाला खेचत खेचत रूममध्ये घेऊन येते आणि ती सांगायला लागते, मूर्ख मुली, अक्कल आहे की नाही तुला, काय चाललंय काय तुझं, म्हणजे आता हे तूच केलं असशील ना, बाहेर जे काही पेढा बर्फीच्या वाट्या रिकाम्या ठेवायच्या ते. यावरती पौर्णिमा म्हणते, हो मीच केलंय, कारण या भूमीच्या आयुष्यात मला अजिबात सुख येऊ द्यायचं नाहीये. त्यावरती चिडलेली रागिणी म्हणते, तुझी ना अक्कल गुडघ्यात आहे हेच खरं आहे. अगं तुला साधी गोष्ट कळत नाहीये का, भूमीला हे त्रास देण्याची तुला काही गरजच नाहीये. नियतीने तिच्या अशा ठिकाणी मारले ना की आपला बदला नियतीनेच पूर्ण केलाय. अगं मूर्ख मुली, तू भूमीची अवस्था बघतेस ना, अगं हळूहळू दिवसेंदिवस खंगत चालले ती. आकाशपासून सत्य लपवून तिने जी घोडचूक केले ना त्याचे परिणाम तिच्या शरीरावरती दिसतायत मला. अगं आपण काहीही न करता ती जर का अशीच मरून जाणार आहे तर तुला काय करायचं तिला त्रास देण्याची आणि संशयाची सुई आपल्याकडे ओढवायची. हे बघ पौर्णिमा, माझा प्लॅन दूरदृष्टीचा आहे. तू जर का याच्यामध्ये आडकाठी करण्याचा किंवा मूर्खपणा करून माझा प्लॅन फ्लॉप करण्याचा प्रयत्न जरी करणार असशील ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. मी तुला सोडणार नाही हं पौर्णिमा. माझ्या प्लॅनमध्ये जो कोणी मध्यस्थी किंवा जो कोणी आडकाठी करेल ना त्याला सोडणार नाही. आणि तुम्ही निलांबरीताई, साधी अक्कल नाही आहे का, जरा तरी तुमच्या मुलीला आवर घाला. कुठे धावत चालले ही, हिला जरा तरी लगाम घाला आणि तिला जरा समजवा की संयम जरा ठेव म्हणून, असं म्हणत रागिणी बडबडून निघून जाते. यावरती पौर्णिमा म्हणते, ह्या कितीही बोलला ना तरी मला भूमीचं सुख बघवत नाही म्हणजे नाही. यांनी कितीही भूमीला नियतीवरती सोपवलं असलं तरी मी भूमीला नियतीवरती सोपवू शकत नाहीये. मी या सगळ्यामध्ये स्वतःच्या हाताने जोपर्यंत तिला शिक्षा देत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये, असं म्हणत असताना ती खाली यायला निघते. तोपर्यंत इकडे फोटोशूट चालू असतं आणि फोटोशूट चालू असताना तोपर्यंत पौर्णिमा आणि निलांबरी खाली येतात. आकाश सांगत असतो, भूमी तू इकडे थांब, मी इथून छानपैकी तुझे फोटो काढतो, असं म्हणत भूमीच्या मागे आकाश येतो आणि अथर्वला हे असे फोटो काढ तसे फोटो काढ असं सांगायला लागतो. पण त्याच वेळेला खूप मोठी गोष्ट घडते आणि ते म्हणजे भूमीच्या पोटात दुखायला लागतं. भूमीला हे असं फ्रिक्वेंटली हळूहळू नेहमीच व्हायला लागलेलं असतं आणि त्यामुळे आता भूमी सांगते, भूमी आकाशच्या तोंडावरती मात्र हे दाखवायला तयार नसते की तिला त्रास होतोय, नाहीतर आकाशला अजून भीती वाटेल. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश ऐक ना, माझ्या ना गोळ्या राहिल्यात घ्यायच्या, तर मी जाऊन त्या गोळ्या घेऊन येऊ का? यावरती आकाश म्हणतो, भूमी हे बघ मी एक काम करतो, मी जाऊन गोळ्या आणतो. यावरती भूमी म्हणते, नाही मी जाऊन घेते ना, तुला भेटणार नाहीयेत. आकाशला संशय येतो, अशी का ही वागतीये, म्हणजे आता ही मला गोळ्या आणायला का नकार देतीये? आकाश म्हणतो, भूमी काही प्रॉब्लेम आहे का? यावरती भूमी सांगते, नाही रे आकाश, प्रॉब्लेम कसला, प्रॉब्लेम वगैरे काहीच नाहीये, मी पटकन गोळ्या घेऊन येते, असं म्हणत आता भूमी आकाशचा हात धरून उठते आणि आपल्या चेहऱ्यावरच्या वेदना लपवत ती आता रूममध्ये येते. रागिणी हे सगळं पाहत असते आणि तिला एक आसुरी आनंद मिळत असतो आणि ताबडतोब ती विचार करते, चला पौर्णिमा मूर्ख आहे पण मी मूर्खपणा करणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता माझा पुढची खेळी खेळायला पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे तिचा विचार चालू असताना भूमी ताबडतोब रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती तिच्या वेदना उफाळून येतात. आतापर्यंत दाबून धरलेल्या वेदना आता भूमी कणायला लागते, आई ग आई ग देवी आई वाचव मला. आणि तेवढ्यात ती आपला मोबाईल घेते. मोबाईल घेऊन ती डॉक्टरांना कॉल करते. ज्या वेळेला ती डॉक्टरांना कॉल करते त्याच वेळेला मग मात्र आता इकडे नर्स कॉल उचलते. भूमी सांगते, मला खरं तर डॉक्टरांशी बोलायचं आहे. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे नर्स सांगतात, डॉक्टर ना एका इमर्जन्सी ऑपरेशनमध्ये आहेत, तुम्ही मला सांगा ना काय ते. त्यावरती मग भूमी सांगायला लागते, खरं सांगू तर मला ना खूप त्रास होतोय आणि काही झालं तरी माझी केस फक्त डॉक्टरांनाच माहिती आहे, मला डॉक्टरांशीच बोलायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ती नर्स सांगते, ठीक आहे मी तुमचा मेसेज डॉक्टरांकडे पोहोचवते आणि डॉक्टर या सगळ्यामध्ये तुम्हाला फोन करतील. हे सगळं चालू असताना भूमी आता बेडवरती पडते आणि कणायला लागते. त्याच वेळेला तिकडे आता मानसी येते. मानसी आल्यावरती म्हणते, ताई ताई काय झालं तुला? यावरती भूमी आपले डोळे पुसते आणि मानसी म्हणते, तू माझ्यामुळे उदास आहेस का? म्हणजे तुला माझ्यामुळे त्रास होतोय का? ते सगळं पेढा बर्फीचं नाटक जे काही झालं ना त्यामुळे तुला त्रास होतोय का? असं म्हटल्यावर ते मग मात्र भूमी म्हणते, नाही ग नाही ग मनू, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतेस? म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये ना मला त्रास त्या गोष्टीचा होतच नाहीये. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही सगळेजण माझ्यावरती इतकं प्रेम करताय ना, त्या प्रेमाने मी भारावून गेले. यावरती मानसी म्हणते, ताई तू अजिबात चिंता करू नको, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही ना तुझ्या सोबत असणार आणि बाळाचा आम्ही सगळेजण वाट पाहत आहोत, असं म्हणत आता इकडे मानसी भूमीला समजवत असते. तोपर्यंत पौर्णिमा विचार करते, ह्या रागिणीने जरी मला सांगितलेलं असलं ना की काहीही झालं तरी काही करू नको, तरी मी हे करणार म्हणजे करणारच, मी भूमीला त्रास देणार म्हणजे देणारच. इकडे मानसी भूमीला घेऊन खाली येते आणि आता भूमीची तब्येत तरीही अजून थोडीशी डाऊन असते, पण सगळ्यांच्या समोर ती हसण्याचं नाटक करत असते. त्यावेळेला आता मात्र फोटो सेशन सुरू होतं. हे फोटो सेशन सुरू होत असताना नीलांबरी म्हणते, पुन्नो पुन्नो शांत हो, उगाचच आतताईपणा करू नकोस, आतताईपणा करून कुणाचाही रोष आपल्यावरती ओढवून घेऊ नकोस. रागिणीताईंनी काय सांगितलंय, त्या एकमेव आहेत ज्या तुला मदत करतायत, असं म्हणत असल्यावरती पौर्णिमा म्हणते, नाही पण मला हिचं सुख बघवतच नाहीये. मुळातच अभिजितला आणि मला सुद्धा बाळ हवं होतं, पण या बाईमुळे आमचा सगळा संसार उद्ध्वस्त झालाय. तुला काय वाटतं मी हिला अशीच शांत बसून देईन? नाही, असं म्हणत पौर्णिमा रागारागात तिकडे जाते. जाऊन आता सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त करायला लागते आणि इकडे तिकडे पाडायला लागते, भूमीला त्रास द्यायला लागते, पाळणा हलवायला लागते, पाळणा पाडायला लागते. तोपर्यंत रागिणी येते, पौर्णिमा पौर्णिमा शांत हो, पौर्णिमा शांत हो, असं म्हणत ती पौर्णिमाला थांबवण्याचा प्रयत्न करते. सगळेजण पौर्णिमाच्या अंगावरती ओरडायला लागतात, पौर्णिमा थांब, पौर्णिमा थांब. पण पौर्णिमा काही ऐकायला तयार नसते. मी हिला सोडणार नाहीये, हिने या सगळ्यामध्ये माझं आयुष्य बर्बाद केलं. राजा काका एकदाच ओरडतात, रागिणी बोलते आणि पौर्णिमा भानावरती येते. ॲक्च्युली हे पौर्णिमाचं दिवा स्वप्न असतं. यावरती तिला नीलांबरी सांगते, हे बघ पुन्नो, तू जर का असं काही करण्याचा विचार केलास ना तर ज्या एक रागिणीताई तुझी साथ देत आहेत त्या पण तुझी साथ सोडतील. पौर्णिमा म्हणते, काय करू मी, मला तर या सगळ्यामध्ये खरंच काही कळत नाहीये की या गोष्टी कशा घडणार आहेत ते. यावरती आता इकडे नीलांबरी म्हणते, तू जरा तरी शांत राहा आणि काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुझं डोकं शांत ठेव, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश आणि भूमी यांचं फोटो सेशन सुरू असतं. त्याच वेळेला इकडे आता एक बाई येते आणि ती सांगायला लागते की काय ग, तुम्ही तर तिची बहीण आणि आई ना, मग तुम्ही तिच्या डोहाळ जेवणाला तिला काही गिफ्ट नाही का देणार? मग आत्तापर्यंत बांध धरून असलेल्या ऐश्वर्याचा बांध चांगलाच फुटतो आणि ऐश्वर्या सांगायला लागते, इकडे आता सांगायला लागते पौर्णिमा, अजिबात नाही, तिची बहीण असले तरी मी तिला माझी बहीण मानतच नाहीये. मुळातच ती या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला जबाबदार आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी तिला माझी बहीण पण मानत नाही आणि अजिबात तिला काही गिफ्ट वगैरे देणार नाहीये. आकाश चिडतो आणि या सगळ्यामध्ये खूपच रागावतो आणि तोपर्यंत आकाश आता रूममध्ये असलेलं काहीतरी गिफ्ट आणण्यासाठी त्याला रागिणी मुद्दाम पाठवते. मग आता आकाश रूममध्ये येतो आणि रागिणीचं काम आता झालेलं असतं. रागिणी आता सांगत असते, आता काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये पूर्णपणे आपलं काम झालेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश रूममध्ये येतो, भूमीचं फोटो सेशन सुरू असतं. तोपर्यंत भूमीचा मोबाईल जो आता घाई गडबडीमध्ये मानसी आल्यामुळे रूममध्येच राहिलेला असतो तो मोबाईल आता वाजतो. म्हणजे मगाशी डॉक्टरांना जो काही कॉल केलेला असतो ते डॉक्टर आता आलेले असतात आणि डॉक्टरांनी फोन केलेला असतो. डॉक्टरांनी फोन केल्यामुळे मग मात्र आता इकडे आकाश फोन उचलतो. डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा म्हणजे ना भूमी मॅडम, तुमचं ना जास्तीत जास्त क्रिटिकल कंडिशन होत चाललेली आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला सावरा. आकाश सरांना तुमचं आता जे काही आहे ते सगळं सत्य सांगा. तुम्ही या सगळ्यामध्ये जर का सत्य लपवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला तर तुम्हाला त्रास होईल, डिलिव्हरीच्या वेळेला खूप कॉम्प्लिकेशन्स होतील आणि त्यामुळे जर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घेतली नाहीत किंवा योग्य तो योग्य त्या वेळेत सल्ला घेतला नाहीत तर तुमच्या जीवाला धोका आहे, हे मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलंय. प्लीज प्लीज त्यामुळे तुम्ही आता विचार करा. यावरती आता मात्र आकाश सटपटतो. आकाशला ही गोष्ट काहीच माहीत नसते की नक्की काय घडलंय ते. त्यामुळे आकाश गडबडतो आणि तो म्हणतो, हॅलो डॉक्टर, हॅलो डॉक्टर असं म्हणत तो डॉक्टरांना काही विचारत असतो, पण तोपर्यंत नेटवर्क निघून जातं. नेटवर्क निघून गेल्यामुळे मग आकाश गडबडतो आणि आता डॉक्टरांना काही विचारायच्या आतच फोन कट होतो आणि आकाशला काहीच कळत नाही की नक्की काय चाललंय. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का या गोष्टी अशा आहेत तर भूमी मला का नाही सांगितलं? आणि doctor hello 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 बोलतच राहतात आणि इकडे फोन कट झालेला असतो. आकाश आता पुन्हा डॉक्टरांना कॉल करायला लागतो. ज्या वेळेला आकाश डॉक्टरांना कॉल कर करत असतो, डॉक्टर पुन्हा एकदा त्यांच्या ऑपरेशनसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेले असतात. मग मात्र आकाश चांगलाच हादरतो आणि तो विचार करतो की भूमीने माझ्यापासून रिपोर्टचं सत्य लपवलं. त्या दिवशी सुद्धा आता माझ्या हातात रिपोर्ट होते, पण त्या दिवशी रिमोट रिपोर्ट हातात होते ते रागिणी आत्याने तिच्या हातात घेतले आणि त्यानंतर मी वाचूच शकलो नाही. ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता रिपोर्ट कुठे आहेत ते बघायला पाहिजे. म्हणून आता तो लगेचच आपलं तिथे मोबाईल ठेवतो आणि मोबाईल ठेवून तो रिपोर्ट शोधण्यासाठी निघतो.
तोपर्यंत तो सगळं कबड खोलतो आणि रिपोर्ट शोधायला लागतो. इकडे भूमी आणि सगळेजण फोटो काढत असतात, एन्जॉय करत असतात आणि आता नाचगाणं चालू असतं. रागिणी विचार करत असते, काहीही झालं तरी आकाशपर्यंत हे सत्य पोहोचलंच पाहिजे, आकाशला हे सत्य कळालंच पाहिजे असं म्हणत ती आता विचार करत असते. तोपर्यंत आकाशच्या हातात फायनली ती फाईल लागते. आकाश ती फाईल पाहतो आणि त्याच्यामध्ये भूमीच्या प्रेग्नेन्सीमध्ये असलेले कॉम्प्लिकेशन्स त्याला दिसतात आणि आकाश गडबडतो. आकाश विचार करायला लागतो, हे काय, भूमीने या सगळ्यामध्ये मला काही सांगितलं का नाही? काय नक्की भूमीच्या मनामध्ये चालू आहे त्याला आता काहीच कळत नसतं. आणि मग तो ती फाईल पाहतो. इकडे तोपर्यंत फाईल हातात लागताच भूमीचा श्वास घुसमटायला लागतो, भूमीला त्रास व्हायला लागतो, भूमी गडबडते आणि तिला चक्कर येते, तिच्या पोटात दुखायला लागतं, ती पाळण्यावरती खाली पडते. सगळ्या बायका भूमी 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 काय झालं, भूमी काय झालं म्हणून तिच्या अवतीभोवती गोळा होतात. भूमी पूर्णपणे गडबडलेली असते आणि तोपर्यंत आकाश ती फाईल वाचतो. फाईल वाचल्यावरती त्याच्यासमोर आलेला सगळा प्रकार बघून त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येते. प्रेग्नन्सीमध्ये बाळाला काही धोका नसला तरी भूमीचा जीव मात्र धोक्यात आहे हे त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं असतं की भूमीने कोणत्याही प्रकारे ही प्रेग्नन्सी कन्सीव्ह करू नये हे सुद्धा डॉक्टरांनी सल्ला दिलेला असतो. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन भूमीने हे सत्य लपवत सात महिने जवळजवळ काढलेले असतात आणि त्यामुळे आता आकाश चिडतो. चिडलेला आकाश खाली येतो. खाली येऊन पाहतो तर काय, भूमीची अवस्था खूप बिकट असते. त्यावरती भूमी मात्र सांगण्याचा प्रयत्न करत असते, काही नाही, बरं होईल, थोडंसं असं होतं प्रेग्नन्सीमध्ये. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि चिडतो आणि भूमी, अगं किती अजून सत्य लपवणार आहेस, किती अजून खोटं बोलणार आहेस असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी गडबडते. त्यावेळेला भूमी म्हणते, आकाश तुझा काहीतरी गैरसमज होतोय. त्यावरती मग मात्र आकाश सांगायला लागतो, नाही नाही गैरसमज काही नाहीये, मी फाईल बघितलेली आहे, ही फाईल माझ्या हातामध्ये आहे, भूमी तू माझ्यापासून काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती आता भूमी गडबडते. आता खोटं बोलण्या म्हणजे आता खरं बोलण्याशिवाय तिच्याकडे काही पर्यायच नसतो. पूर्णपणे आता भूमी हादरते आणि आकाश आकाश असं बोलायला लागते. आकाश म्हणतो, काय आहे हे सगळं, तू का सगळं हे केलंस, मला या सगळ्यामध्ये खोटं लपवून का ठेवलंस, माझ्यापासून सत्य का लपवलंस असं म्हणत आकाश तिकडे खूप आरडाओरडा करायला लागतो. त्याच वेळेला मग आता आजी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम इथेच समाप्त झाला असं सांगते आणि त्यानंतर मग आजी आता सगळ्यांना घरी जायला सांगते. आता आकाश चिडलेला असतो, तो भूमीला सगळ्यांच्या समोर उभं करतो. इकडे पौर्णिमा, निलांबरी आणि रागिणी तिघीही जणी खूपच खुश होतात. फायनली त्यांना जे हवं असतं ते झालं असं त्यांना वाटत असतं, पण मुळातच आकाशला भूमीची काळजी वाटत असते. त्याला या सगळ्यामध्ये आता भूमीला जो त्रास होत असतो तो बघवत नसतो आणि त्यामुळे मग आता आकाश सांगायला लागतो, भूमी का वागलीस तू असं, तू का वागलीस, स्वतःच्या जीवाला धोका आहे हे तू मला का नाही सांगितलंस? यावरती भूमी म्हणते आकाश ऐक ना. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी सांगायला लागल्यावरती आकाश चिडतो, गप्प बस भूमी, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुझ्या आयुष्यावरती माझा पण अधिकार आहे, तू का नाही मला सत्य सांगितलंस? यावरती भूमी म्हणते आकाश अरे मला जे त्यावेळेला योग्य वाटलं ते मी ती मी केलं. यावरती आकाश म्हणतो तुला योग्य वाटलं, तुझ्या आयुष्याचा निर्णय असा तू एकटी घेण्या इतकं तुला स्वातंत्र्य नाहीये भूमी, तुझ्या आयुष्यावरती माझा अधिकार तितकाच आहे जितका माझ्या आयुष्यावरती तुझा आहे. भूमी हे सगळं करून तू माझं मन दुखावलंयस आणि माझ्यापासून खोटं बोलून माझा विश्वासघात केलेला आहेस. आत्तापर्यंत आपण एकमेकांना सगळ्या गोष्टी सांगायचो, आत्तापर्यंत कोणतीही लपवाछपवी आपल्यामध्ये नव्हती, आज तू ही लपवाछपवी केलीस आणि मी हे सगळं चुकलेली आहेस तू भूमी, असं म्हणत मग मात्र आता तो भूमीच्या समोर येतो. मी आपल्या बाळाला नेहमी सांगायचो की आपले त्याचे आई-बाबा हे एकमेकांपासून काहीही सत्य लपवत नाही आहेत, मग तरीसुद्धा तरीसुद्धा तू असं का वागलीस भूमी? आज जे वागलीस ना त्याच्याने माझा तुझ्यावरचा पूर्णपणे विश्वास उडालेला आहे, यापुढे आयुष्यात कधीही मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही, असं म्हटल्यावर ती भूमी आकाशला आपल्या पद्धतीने मनवण्याचा विचार करते. मध्ये रागिणी सुद्धा तोंड घालण्याचा प्रयत्न करते, आकाश अरे ऐक ना. पण आकाश कोणाचंच काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो, तो मुळातच खूप चिडलेला असतो, फ्रस्ट्रेट झालेला असतो, कारण भूमीचा जीवाला धोका आहे हे सत्य त्याला सहनच होत नसतं. आणि आता डॉक्टरांनी सांगितलेलं वाक्य त्याच्या कानात घुमत असतं की भूमीच्या प्रेग्नन्सीमध्ये काहीही होऊ शकतं, त्यांच्या जीवाला धोका सुद्धा होऊ शकतो आणि त्यामुळे भूमीला काही झालं तर या विचाराने आकाश पूर्णपणे हादरून गेलेला असतो. इकडे आता रागिणी सांगत असते, बघितलंस पौर्णिमा, मी तुला सांगत होते ना की तुला काही करायची गरज नाहीये, तरी सुद्धा उगाचच पुढे पुढे तुझं चालू होतं. बघ आपल्याला जे हवे ते जर का आपोआप होणार असेल तर आपल्याला काही करायची गरजच पडत नाहीये ना, असं म्हणत ती आता पौर्णिमाला समजवत असते. तोपर्यंत इकडे भूमी रडवेली झालेली असते. आकाश ऐक ना, आकाश माझं म्हणणं तरी ऐक ना, असं म्हणत ती आकाशला समजवते. आकाश म्हणतो काय म्हणणं ऐकू, की माझ्या बायकोने माझ्यापासून इतकं मोठं सत्य लपवलं हे ऐकू, की डॉक्टरांकडून मला हे सत्य ऐकावं लागते हे ऐकू? नाही नाही भूमी, काही नाही, मला तुझं काही ऐकायचंच नाहीये. आता जो काही निर्णय घ्यायचा तो मी घेणार. आता या सगळ्यामध्ये पुढचे जे काही निर्णय असतील ना बाळाबद्दलचे, प्रेग्नन्सीबद्दलचे, ते सगळे निर्णय माझे असतील आणि यामध्ये मी तुझं काही काही ऐकणार नाहीये, असं म्हणत आकाश आता भूमीसाठी आणि बाळासाठी खूप मोठा निर्णय घ्यायचं ठरवतो. त्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्यापर्यंत आकाशचा निर्णय पोहोचलेला असतो. त्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी सांगायला लागते, बघितलंच नीलांबरी ताई, माझा डाव कसा यशस्वी झालाय ते, म्हणजे मीच ते पेपर बरोबर योग्य ठिकाणी ठेवले होते जेणेकरून आकाशला ते पेपर सापडतील. मीच आकाशला या सगळ्यामध्ये डॉक्टरांच्या हातून ते पेपर मिळवून दिले आणि मीच आकाशला रूममध्ये पाठवत बरोबर डाव साधलेला आहे.
कसं वाटली माझी खेळी? तुमच्यासारख्या फुटकळ खेळ्या मी खेळत नाहीये. असा त्रास दे तसा त्रास दे, डायरेक्ट भूमीला ढगात जोपर्यंत पोहोचवत नाहीये ना तोपर्यंत आता मी गप्प बसणार नाही, असं म्हणत रागिणी इकडे आता आपला प्लॅनवरती फुशारक्या मारत असते आणि आकाश आणि भूमीमध्ये आलेल्या वितुष्टामुळे ती खुश असते. तोपर्यंत इकडे आता निलांबरी आणि पौर्णिमा सांगत असतात, हो हो मानलं तुम्हाला, म्हणजे आम्ही खरंच फुटकळ डाव खेळत होतो, पण तुम्ही जो काही डाव टाकल्यात ना एकदम भारी डाव टाकल्यात. तोपर्यंत आकाश रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती आकाश सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त करायला लागतो, सगळ्या गोष्टींची तोडफोड करायला लागतो. आणि आता या सगळ्यामध्ये आकाश ज्या वेळेला इकडे तिकडे गोष्टी पसरत असताना भूमी येते, आकाश तू शांत हो, आकाश शांत हो असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो कसा शांत होऊ, आता मी शांत होणार नाहीये, मी तुला जे सांगतोय ते ऐक भूमी, आत्ताच्या तर डॉक्टरांकडे चल आणि मी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयावरती अंमलबजावणी करूया. भूमी म्हणते आकाश आता ह्या निर्णयाला काही अर्थ नाहीये, आता खूप उशीर झालेला आहे, पुरेपूर सात महिने झालेले आहेत, यापुढे आपल्याकडे कोणताही पर्याय नाहीये, आपण हे टर्मिनेट करू शकत नाही. असं म्हटल्यावरती आकाश हतबल होतो. भूमी तुझ्या जीवाला काही झालं तर मी जगू शकणार नाही असं म्हणतो. यावरती भूमी म्हणते आकाश आकाश आता आपल्याकडे कोणता पर्याय नाहीये. आता आकाशला प्रत्यक्षामध्ये भूमीचा मृत्यू दिसत असला तरी त्याला काही करता पण येत नसतं. या सगळ्यामध्ये काही चमत्कार होणार का? भूमी आणि बाळ हे दोघंही जण सुखरूप राहणार का? की आता आकाशची पुन्हा फरफट चालू होणार, पुन्हा एकदा भूमी आयुष्यातून निघून गेल्यामुळे आकाश एकटा पडणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळेल.